रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या महादुला येथे पोहण्याच्या नादामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना ही दिनांक 7 सप्टेंबर रोजी 11 वाजताच्या सुमारास घडली होती. पण शोध मोहीम करूनही मृतदेह मिळून न आल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. मात्र घटनेच्या 19 तासानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह जाळ्यात अडकून आल्याची माहिती समोर आली आहे. रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महादुला येथील ऋषभ राजेंद्र गाडगे व रोहन सुभाष सावसाकडे वय वर्ष 13 हे दोघेही पोहण्याच्या मोहात नदीत उतरले होते. दोघांपैकी एकाला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो खोल पाण्यात जाऊ लागला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात दुसराही खोल पाण्यात बुडालाय. गावातील गोताखोरांच्या व SDRF टीमच्या मदतीनं शोध मोहीम सुरू केली होती. मात्र रात्र झाल्यानं शोध मोहीम थांबवण्यात आली होती. समोर बंधारा असल्यानं पाण्याच्या प्रवाहानं मृतदेह जाळ्यात अडकून राहिले, यासाठी जाळी लावण्यात आली होती. अखेर 19 तासानंतर म्हणजेच पहाटेच्या सुमारास त्या जाळीत दोन्ही मुलांचे मृतदेह अडकल्याचं दिसून आलंय. दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे व शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेण्यात आले असून शवविच्छेदन केल्यानंतर शव नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. राजेंद्र गाडगे यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून ऋषभ त्यांचा मोठा मुलगा होता, तर सुभाष सावसाकडे यांना 2 मुली आणि एक मुलगा असून रोहन हा द्वितीय क्रमांकाचा मुलगा होता. मृतदेह जाळ्यात दिसताच कुटुंबासहित सर्व ग्राम अश्रूंच्या धारोळ्यात बुडाले होते. Garja Maharashtra 24 news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
आम्ही 3:30-4च्या दरम्यान राजू कोकोडे, श्यामनाथ वाळवे, माझे कर्मचारी ग्रामपंचायत, आम्ही गेले असता हे दोन्ही मुले आम्हाला सुचवल्याप्रमाणे माननीय आमच्या लगतचे जिल्हा परिषद सदस्य संजयजी झाडे यांनी आम्हाला वेळेवर मार्गदर्शन करून मधामध्ये जाळ बांधायला लावले आणि आम्ही ते बांधले. आम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झालो. त्या जाळामध्ये ते मुलं लटकून होती. जर ते जाळ नसते बांधले तर ते मुले दूरपर्यंत वाहून गेली असती आणि ते मुले आम्हाला पहाटे सापडली आणि आम्ही ते मुले घेऊन रामटेक इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये सकाळी घेऊन आलो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.